सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण राजकोट येथे सहा महिन्यांपूर्वी नौदल दिनाच्या कार्यक्रमाच्या वेळी उभारलेला शिवाजी महाराज यांचा पुतळा आज कोसळला. सहा महिन्यांपूर्वी चार डिसेंबर दोन हजार तेवीस या दिवशी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले होते. सिंधुदुर्ग किल्ल्याच्या पार्श्वभूमीवर राजकोट येथील या पुतळ्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले होते. गेल्या सहा महिन्यात या ठिकाणी लाखो शिवप्रेमींनी भेटी देऊन या पुतळ्याचे दर्शन घेतले होते. मात्र आज हा पुतळा कोसळला असल्याने शिवप्रेमींमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. याबाबत स्थानिक आमदार वैभव नाईक यांनी या पुतळ्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले असून त्यामुळे हा पुतळा कोसळला असल्याचे सांगितले आहे आणि संबंधितांवर त्वरित एफ आय आर नोंदवून त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई व्हावी अशी मागणी वैभव नाईक यांनी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी चारशे वर्षांपूर्वी बांधलेला सिंधुदुर्ग किल्ला अभेद्य लाटांशी सामना करत आजही सन्मानाने उभा आहे. मात्र सहा महिन्यांपूर्वीच मालवण राजकोट येथे अनावरण झालेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा वादळी वाऱ्यांचा सामना करू शकला नाही अशी भावना सर्वसामान्य नागरिक व्यक्त करीत आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, मालवण.